किसी के नल में बोरिंग का आ रहा है क्या? हाँ, ऊपर तुम्हारा देखो किसमें आ रहा है, पीने का, पीने के इसमें आ रहा है कि बोरिंग के इसमें आ रहा है?
साथ में आ रहा है, वो पता नहीं वो कौन सा है, साथ में आ रहे हो कौन सा पता नहीं.
हाँ हाँ, नहीं तुम्हारे टाकी में, टाकी का आ रहा है, टाकी में आ रहा है ना बस. हाँ, तो वो बी एम सी का, बी एम सी का ये ये लाइन कनेक्शन उनका हो गया.
पैसे बाद में, क्योंकि मेरा पेमेंट अभी पहले एक तारीख को होता था.
हाँ हाँ हाँ, नहीं, तुम्हारा तुम्हारा टेंशन, तुम टेंशन मत लो, तुम्हारा
मेरे को अच्छा नहीं लगता ना, मेरी आदत हो गई ना, अभी आठ तारीख को होता है.
नहीं नहीं, कोई बात नहीं, तुम्हारा टेंशन नहीं लेने का, वो मिल जाता है, जिसको नहीं मिलता उसको मिलता है.
पी पी शाम मस्तानी मदहोश हुए जाए. अरे बाप रे बाप. चला यूट्यूब फॅमिली, तुम्हाला कधी कंटाळा येतो का? श्याम गुड नाईट काय बोलतो? Good night. Shyam तसं म्हणून मी ताई मेसेज करून एवढं दमून जातो ना, पण तू काही रिप्लाय देत नाही. आणि आज खरंच मी मला लाईव्हला यायला दिवसभर पण टाइम नाही भेटला. आळस पण आलाय, कंटाळा पण आलाय. काय करता? खूप छान गाणं गाता. हो, खूप छान गाणं गाते. तुला माहितीये आज आहे ना मला ऑफिसमध्ये कोण भेटलं? मी सांगितलं नाही तर माहित कसं होणार. इंडियन आयडलचा स्पर्धक होता. अं, त्याची गाडी सर्व्हिसिंगला दिलेली त्यांनी. यार मला ब्लॉग काढायचा होता, पण नंतर म्हटलं जाऊ दे, आपलं रेप्युटेशन काय आहे, तो काय बोलेल नेक्स्ट टाइम. आज मला आशिष कुलकर्णी भेटले होते, त्यांची गाडी सर्व्हिसिंग करायला आलेले. आणि त्यांचं बिल पण मीच, म्हणजे बिल तर मी बनवतेच, पण सकाळी जेव्हा ते सर्व्हिसिंगला आले तेव्हा मीच, मला असं वाटलं रेग्युलर कस्टमर आहे. खूप छान. आशिष कुलकर्णी, आशिष कुलकर्णी इंडियन आयडलचे स्पर्धक होते, ते भेटलेले आज. असलं भारी वाटलं ना. आणि मी ओळखलं पण नाही. मला नंतर आमचे माझे जे कलिग आहेत ते मला बोलतात, तुला माहिती का हे कोण होते? म्हटलं नाही माहिती मला. मग ते आशिष कुलकर्णी आहेत. म्हटलं कोण आशिष कुलकर्णी? मला म्हटलं नॉर्मल कस्टमर असं. मला बोलतात तुला माहिती आहे का जरा? त्यांनी त्यांची युट्यूब दाखवलं मला. अरे म्हटलं हे आहेत का ते? मला बोलतात काय तू. आणि खरं सांगते मी किती वर्ष झालं ना नॉर्मल असं टीव्हीच नाही बघितली. टीव्ही ना मी जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले टीव्ही बघितली नाही. म्हणजे युट्यूब बघते मी. आणि माझ्या घरात आहे ना टीव्ही नाहीये, सॉरी टी टीव्ही आहे.
काय नाहीये, टाटा स्काय नाहीये किंवा जे केबलचं कनेक्शन असतं ना ते नाहीये. त्याच्यामुळे मला काही एवढं माहित नाही. मी काय ते सिरियल वगैरे बघत नाही किंवा ते रियालिटी शो बघत नाही. पण भारी वाटलं त्यांचं युट्यूबला सर्च केलं सगळं गाणं वगैरे मस्त होतं. जाम फिलिंग. आणि ते पण पुण्याचे आहेत, अजून भारी वाटलं. त्यांना म्हटलं मी पण पुण्याचीच आहे. असे खूप सारे लोक येतात आणि मला मी त्यांना म्हटलं सर एक फोटो काढा ना माझा प्लीज. त्यांची हाईट माझ्यापेक्षा जास्त होती. म्हटलं सर माझी हाईट कमी आहे. मग त्यांनी फोटो काढला. ब्लॉग शूट करायला पाहिजे होतं ना, मस्त झालं असतं ना. त्यांच्या गाण्यावरती एक रील्स बनवायला पाहिजे. बट वर्क प्लेस आहे, एवढी अथॉरिटी नसते, त्याच्यामुळं विनाकारण एखाद्याला त्रास द्यावा नाही. आपल्या जॉबचा पण प्रश्न आहे आणि त्यांच्या पण रेप्युटेशनचा प्रश्न. अं, अमित राऊत हा अमित दाभाडे हाय, आमचे फ्रेंड आहेत अमित राऊत. वाव ताई मस्त ना यार, खरंच काय भारी माणसं असतात ना. आपण म्हणतो मोठी मोठी लोक, काय भारी माणसं असतात, नॉर्मल असतात आपल्यासारखे. कामावरून तू आत्ता आलाय का? मी पण आत्ता आले, आत्ता नाही आले, अर्धा तास झालाय येऊन. बसले होते टाइमपास करत, त्यांचेच रील्स बघत होते, त्यांचे व्हिडिओज बघत होते. आता म्हटलं चला थोडस घरातलं काम करूया. नमस्कार सगळ्यांना, कशी आहे माझी युट्यूब फॅमिली? युट्यूब फॅमिलीला कंटाळा येतो का? जसं मला कधी कधी येतो तसं माझ्या युट्यूब फॅमिलीला पण कंटाळा येतो का? माझा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या युट्यूब फॅमिलीने द्यायचं मला. हो खुश झाले ना यार. आणि मला फोर्स करायला मला एक तर पहिले ते मला माहित नव्हते. सकाळी आले तसेच, सकाळी काय एवढं नाही. नंतर मला ते माझे जे ऍडवायझर आहेत ते मला बोलतात की हे आहेत ना, हे आशिष कुलकर्णी. तरी मला चल तुझा फोटो काढ. अरे म्हटलं कशाला फोटो काढायचा, मग चल. नंतर त्यांनी सांगितलं होतं, म्हटलं हा. तुम्हाला आमच्या मॅडम म्हणतात एक काम कर, त्यांचं बिल तू पे कर, तेव्हा फोटो काढ त्यांच्यासोबत. अं, ताई मला कामाचा कंटाळा येतो. मला पण येतो रे कधी कधी कंटाळा, जाम कंटाळा येतो. ऑफिसवरून आल्या. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जुने असेल तर त्यांनी परत सबस्क्राईब करा, असं होतं का? आणि thank you so much, आपले फोर्टी वन के झाले, बट पेमेंट काय आला नाही. काय करायचं, पेमेंट नाही आला. आपण ब्लॉक नाही टाकत, आपण आहे लाईव्ह वरती येतो, कधी कधी तडमडतो. मुलीला अजिबात मेंदू नसतो बरं का. ओके ठीक आहे, माहितच नव्हतं आम्हाला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. मला पण, मी पण खुश आहे, तू पण खुश आहे ना माझ्यासारखा? ओके छान. माणसाने लाईफ मध्ये कधी पण खुश राहावं यार, खुश राहा. छोटीशी लाईफ आहे यार, छोटीशी लाईफ मध्ये खुश राहायचं असतं. दुनियाभरचं टेन्शन तर असतंच नशिबात, ते काय संपता संपत नाही. छोटीशी लाईफ आहे, छोट्याशा लाईफ मध्ये खुश राहायचं, ये मेरा फंडा आहे. सगळ्यांची जेवण झाली का? तुझं जेवण झालं का श्याम? श्याम जेवण झालं का? नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. रुपेश कुठे गेला? दोन दिवस झालं खरंच रुपेश नाही आला. I P L two zero two four orange cup कुणाला मिळेल ह्या वर्षी? ऑरेंज कॅप, कप नाही कॅप. ताई मी आज तुझ्यासारखे ताई पहिले सेम टू सेम आणि आता आणि ताई माझ्यासोबत जॉब करते आहे, म्हणजे परभणीच्या आहे. हा अच्छा, माझ्यासारखी सेम टू सेम एक लेडीज तुझ्यासोबत जॉब करते. ओके ओके, परभणीच्या आहेत का? यार स्वरा पण परभणीला गेली, मी किती मिस करते तिला, एवढं लांब फर्स्ट टाइम प्रवास केलाय, पण ती खुश आहे तिकडे जाऊन. किती किती वेळ लागत असेल? बारा तास लागत असेल जायला. कार्टीला स्वतःहून फोन करायला लागतो, स्वरा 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 काय स्वरा स्वराच आहे. आणि दिसायला तुझ्यासारखी माझ्यासारखीच आहे का जाडी? अरे बापरे, मस्तच मस्तच.
यार मी खरंच स्वराला लय मिस करते, मिस करते यार माझ्या मुलीला लय. कधी यायची ती, कधी येणार त्रास द्यायला मला. सुट्ट्या संपस तोपर्यंत काही येत नाही. अच्छा, तिचे हजबंड जालन्यामध्ये राहतात. ओके, जवळजवळ आहेत का ते? दोन्ही गावं जवळजवळ आहेत का? ही दोन्ही गावं जवळजवळ आहेत का असं म्हटलं. जालना जिल्हा असेल, परभणी पण जिल्हाच आहे ना? Okay okay. Dhanashree Sawant hi, कशा आहात? जेवणात काय? जेवणात बनवायचंय आणखी. कोणते गाव? माझे गाव आहे पुणे, पण मी राहते मुंबईला. तुम्ही कुठून आहात? मस्त आहे. तुमचं गाव कोणतं? श्याम कुठे गायब झाला मध्येच? माझे गाव कोल्हापूर, मी पण मुंबईला राहते. ओके, मुंबईला कुठे राहता तुम्ही? डोंबिवलीला राहता. माझ्यापासून दूर आहे, माझ्यापासून दूर आहे. पलाव सिटी. आम्ही इकडे राहतो अंधेरीला. ताई मी त्या त्यांना सांगितलं की माझी एक ताई आहे मुंबईची आणि ती तुमच्यासारखी आहे दिसते. ओके, मग त्या काय बोलल्या? बरं झालं ना, दोन दोन बहिणी भेटल्या तुला, दोन बहिणी भेटल्या तुला, एक मी एक ती.
मग बहिणीची कमी तुला भासू देणार नाही, माझी कमी तिथं तुला भासू देणार नाही. ओरडते का माझ्यासारखी तुला? शेंगदाणे खाते खायला परत म्हणणार की एकटाच खातायत, आम्हाला बोलवत नाही. महानगरपालिकेने पाण्यात कपात केली आहे, त्याच्यामुळं पाण्याची टाकी काय भरत नाही, अर्धीच टाकी भरली. तुमच्या इकडे पण असंच होतं का? उन्हाळ्याचं पाण्याची कपात होते, होतं का? गायत्री बनसोडे, ओके. गायत्री नावच छान आहे ना? गायत्री नाव पण छान आहे ना? आई नाही बाबा आहे. किती वाईट ना, दोन्ही पण असावे. दोन मुले आहेत, छान आहे. छोटा परिवार सुखी परिवार. चल हॉलमध्ये जाते, गरमी व्हायला लागली.
काय बोलणे झाले? अरे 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 अरे, काय बोलणे झालंय तुझं? पडला मोबाईल, काय सेट होत नाही. तू चुकाच करू नको मग. रागीट येत. चुका नको करू, कळलं ना? फॅनचा आवाज येत असेल, माझा आवाज येत नसेल आता. काय खरं नाही यार. कॅमेरा काय, मोबाईल काय सरळ बसत नाही. कनेक्शन तुटतंय. मोबाईल सेट होत नाही. ताई, माझ्या शॉपमध्ये माझ्या फ्रेंडने माझ्याबद्दल सांगितलं की श्यामला कोणी नाही. मग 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 काय आलं? मग काय बोलली? दहा वाजले. एक दोन मिनिटं थांब रे श्याम. हिला काय मध्येच आठवण आली. थांब जरा थांब.